भीषण आहे म्हणजे कसं तुम्ही दिवस काढताय मला समजत नाही. लहान मूल पडलं तर समजणार पण नाही इतकं.
काही काही नाही, आम्हाला क- कुठलीही सुविधा इकडं नाही आहे.
चावीचं पाणी येत नाही तर पिण्याचं पाणी कुठं?
हमारा संडास देखो, चलो संडास सुद्धा नहीं है हमना बैठने को.
नगरपंचायत लढतीच्या अनुषंगानं आजऱ्यात आता वातावरण तापायला लागले. दुरंगी म्हणता म्हणता ऐनवेळी तिरंगी लढती होणार आहे. कोण बाजी मारणार, कोण सरशी मारणार, गुलाल कुणाचा, अवघ्या तीन तारखेला हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. तत्पूर्वी आजरेकरांनी काही विचार करून ठेवला, काही उमेदवारांना ते निवडून देणार आहेत, काही समस्या त्यांना त्रास देत आहेत, काही विकास त्यांना करून घ्यायचा आहे. या अनुषंगानं आज आपण आजऱ्यातील नागरिकांशी बोलणार आहे. त्यांच्या स्वप्नातील आजरा, आजऱ्यासाठी अजून काय काय हाय व्हायला हवं या अनुषंगाने त्यांच्याशी चर्चा करणार आहे. चला, मी आजऱ्याच्या शेतवडी एरियात आहे. अ, अगदी ओला कचरा प्रकल्प विलगीकरण प्रकल्पापासून अगदी हाकेच्या अंतरावर. पण इथं मी एक धक्कादायक प्रकार बघितला. जनावर चरतायत आणि शेजारी सुलभ शौचालय आहे, ज्या शौचालयाकडे जायला वाट सुद्धा नाहीये. काय सांगशील मित्रा, काय नेमकं काय कोणासाठी, चारायला येणाऱ्या नागरिकांसाठी केलंय काय काय?
इथं या याचा काही उपयोग नाही.
हा.
त्याचा उपयोग जर शुक्रवारच्या बाजारमध्ये जर बाजारात लावला तर त्याचा काहीतरी उपयोग आहे. इथं या जंगल ठि- या जंगल ठिकाणी ह्याचा काही उपयोग नाही आहे.
हम्म.
तर याबद्दल मी असं बोलतो की हे त्यांनी शुक्रवारच्या बाजारात नेऊन लावलं पाहिजे.
ओके, किती दिवस झाले हे बघतोयस तू हे?
हे वर्षभर झालं आता इथंच आहे. सध्या मी वर्षभर इथंच असतोय, अं, गोरं ढोरं चारायला. त्या वेळेपासून मी बघतोय ते इथंच आहे.
इथंच आहे.
हा.
मग याचा वापर विपर काय होत नाही?
वापर विपर काही नाही आहे.
पण ते आता सडायला लागले, सडून जाणार ते.
होय. हो.
आणि पण आता इकडे कोण आलेलं नाही.
नाही.
ऐकलं तुम्ही, जनावर चरताय त्यांच्या शेजारी हे सुलभ शौचालय आहे, अगदी जंगल भाग आहे. हेच जर बाजाराच्या ठिकाणी असतं तर कुणाला तरी वापरता येईल असं इथल्या या युवकांना सांगितलंय. जाऊया पुढं, आजऱ्याच्या कारभाराचा पंचनामा घेऊया. आजऱ्याच्या क्रीडा संकुलावर मी उभा आहे, इथल्या स्थानिकांशी बोलणार आहे आपण. आजऱ्यात आता आम्ही ग्राउंडवर आलोय, आम्हाला वासाचा त्रास होतोय, धुराचा पण त्रास होतोय, तुम्हाला जाणवत नाही का?
नाही नाही होतंय ना, धुराचा प्रदूषण होते, त्यामुळे पळते वेळी जरासा त्रास होते, अं, श्वास घ्यायचा.
बर, श्वास घ्यायचा.
होय.
किती दिवस झालं सुरू आहे?
अं, सुरू आता भरपूर दिवस झाले हा त्रास आम्हाला सुरू आहे.
सुरू आहे. पण या संदर्भात तुम्ही प्रशासनाकडे काय पाठपुरावा केला किंवा काय?
नाही नाही, पाठपुरावा काय केला नाही, तसंच आम्ही प्रॅक्टिस करत आहे.
हा, बर, मग तुम्ही मागणी केलेली नाही का? हे काय कमी व्हायला पाहिजे असं वाटतंय का नाही?
वाटते, पण अं, आम्ही काय मागणी केलेली आहे अजून.
हम्म, काय सांगाल तुम्ही, काय नेमकं वातावरण आहे ते तुमच्याकडं?
म्हणजे आता तुम्हाला पण दिसत आली ती सध्याची परिस्थिती की अं, हा जो धूर आहे, पळताना आम्हाला छातीमध्ये म्हणजे त्रास होतोय. ग्राउंड आहे ते आम्ही स्वतःच केलंय खर्च करून. पावसामध्ये आम्हाला इथे त्रास होतोय, परत आम्ही उन्हाळ्यात व्यवस्थित करून घेतोय.
ओके.
काय वाटतंय मित्रा तुला, नगरपालिकेने इकडं लक्ष द्यायला पाहिजे वाटतंय का?
वय नगरपालिकेनं पहिला इथला कचरा आहे, पूर्ण आजरा जो शहर आहे तिथला पूर्ण कचरा इथं आणून टाकला असतात.
हा हा हा
त्यांचा धूर म्हणजे जाळतात त्यांनी, त्याचा धूर पूर्ण परिसरात इथं दुर्गंध पसर पसरते.
हम्म.
परत मुलांना इथं प्रॅक्टिस करण्यासाठी खूप मोठ्या अडचणी येत आहेत.
बर,
त्याशिवाय या गोष्टी सगळ्या म्हणजे हे होत नाही, नियंत्रण येणार येणार नाहीत आपल्याकडे.
ओके. काय सांगशील मित्रा, या समस्या सगळ्या आहेत, तूही प्रॅक्टिस करतोयस, उद्याचे भविष्य तू या ग्राउंडवर बघतोयस.
रोज असं त्रास होतच आहे आम्हाला.
हा
धुरामुळं कचरा जाळतात रोज, त्याच्यामुळं धुरामुळं पण त्रास होत आहे, प्रदूषण होत आहे. आणि ग्राउंडमध्ये आणि मुलं पण इथं खेळत असतात, हे करत असतात.
हा
ते पळण्यासाठी असं मध्ये जागा पण एवढी कमीच आहे, त्रास होतोच होतो.
हम्म, हम्म, हम्म. बरं, ओके. आजऱ्याला एक ग्राउंड आहे, प्रशस्त आहे, मात्र त्याला सुविधांचा अभाव आहे. एक ना अनेक सुविधांची इथं वनवा आहे, प्रश्नांची मालिका इथं सुरू आहे आणि आपण प्रॅक्टिस करणाऱ्या युवकांबरोबर चर्चा केली, प्रश्न संपायला तयार नाहीत. त्यांनी आपली स्वप्न रंगवताना तरी किमान प्रशासनाने त्यांना मदत केली पाहिजे असं मला वाटतंय. आता प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मी आहे, काही महिला आहेत, त्यांना विचारूया. काय सांगाल तुम्ही, निवडणुका तोंडावर आहेत, गेले अनेक दिवस आजरा समस्यांनी ग्रासले असं चर्चा आहे, तुमच्यामध्ये काय नेमकं वातावरण काय आहे आजरा?
आमच्या तिथं कचऱ्याची गाड़ी सीधा आती नहीं भी, पानी तो भी नहीं छायता, वो भी मोटरा लगा को भी तास भर से पानी आता नहीं हमारे यहाँ. पर है सो कचरे गाड़ी आई तो भी कचरे वाला उठा को सटता नहीं, हमें सटने का पड़ा जो कचरा है एक दिन आड़ आती नहीं.
सगळं आम्हीच करायचं. हे रस्त्यावरचं सगळं कचरा ते टाकतंय, खरं इथलं टाकत नाही. आणि हे सगळे गल्ली सगळी राड. आता हे वर्ष जाईल हे करायला, वर्ष जाईल. गटार तर नाहीच, पाणी आम्हाला एक वर्ष नाही ते चावीला आमच्या, एक वर्ष नाही. आणि बिल एवढा दिलाय.
बरं, तुम्ही पाणी नाही म्हणून कुणाकडे मागणी केली नाही का किंवा काय?
तिकडं गेलेलं की आम्ही, तिकडं हे जाऊन सांगितलेलं की आम्ही पाणी नाही म्हणून, नाही ऐकलं.
बर बर, तरी पण ऐकलं. मग आता काय याच्यावर मार्ग काय काढायचा ठरवला?
आता काय करायचं, आम्हाला पाणी पाहिजे नवीन.
हा
आता हे कनेक्शन दिल्यात, हे
गटर भी सुद्धा पाहिजे.
हा
तरी येतंय का नाही काय माहिती.
कधी दिलंय?
आता हे आठ दिवस झालं.
आठ दिवस म्हणजे निवडणुका लागल्यावर दिलंय का?
होय होय, आत्ताच. आणि हे तर हे बघितलं ना गल्ली स्वच्छ तरी आहे का हे? काय काहीच नाही. काय केल्यात काय पण नाही. सगळं घाण घाण बघा किती.
गटार तर बघा जरा आमची
हे गटार बघा कसली आहे गटार. गटार बघा की सगळं घरात पाणी आहे.
आता पाच साल पाच नहीं दस बरस हुए आता यूज पड़ी गटार.
गटार नाही, पाणी नाही, क्या नाही, असंच आहे
दहा वर्ष झाली असंच आहे.
हे. काय हे किती वर्ष झाले आता ते दहा वर्ष काय पुढं जास्त झालं.
मग हे लहान लहान मुलं आहेत तुमची इथं, कसं मच्छर विच्छर
सांगतात की मी बोलते वाला सुनते नहीं.
चावतंयच की.
आता हे पाणी गटाराचं आम्ही संडासाचं पाणी दोन महिने ग- हे हे केलंय, मागणं जाऊन तिथं हे केलंय.
चावीत पण पाणी आमचे गटारच पिले आम्ही, गटार का पानी.
हे नौशाद बुडे खान हे सगळं हे करून हे सगळं पाणी आलंय. नाहीतर पाणी कुठं होतं आम्हाला?
पानी आया तो हमारा पहला दस पंद्रह घड़े गटर का आने का, बाद में चकोट वो भी महीना भर, दो महीने को नौशाद भाईजान हमना कर को दिए तो आए हमना सीधा पानी.
पाणी नाही, संडासाचं पाणी, वो बी उपासच महिना जाऊन बसलेला आम्ही.
रमजान में रोजा लोग आको बैठे थे ना हमारे सब.
फार भीषण स्थिती आहे. म्हणजे प्यायचं पाणीच नाही तर काय मूलभूत सुविधांची काय म्हणता येईल, त्याला शब्दच नाही आहेत माझ्याकडे.
सगळं घाण लई आहे इकडं.
आणखी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगाल, तुमचे सहकारी जे आहेत त्या पाणी येत नाही म्हणतात इकडं,
क्या नहीं, हमना पानी भी नहीं, मोटर लगाए सो हमना पानी आता नहीं इधर चाहे आपको. पानी देखे तो टाइम पर नहीं इनका, और मोटर लगाएगा तो भी मोटर लगाए मोटर लगाए ऐसा बोलते, पानी तो नहीं है. पानी आए भी अभी हमारे चावी को पानी किधर है दिखाओ इधर. पानी है क्या?
म्हणजे आलं तर कमी दाबानं आणि आ-
हाँ, मोटर लगाए सो पानी से नहीं तो हमना फिर पानी कैसा देते ही ना हमना.
मग काय करता तुम्ही पाण्याचं, काय करता रेग्युलर साठी, खर्चासाठी प्यायचं?
तर नाहीच आहे, पाणीच नाही आहे ते.
विकत आणताय मग टँकर आणताय.
विकत आणताय मी, नाही तर ये टँकर आणताय.
लहान मुलं असताना सुद्धा तुम्हाला यातनच जीवन.
होय, ऐसाच है. ये बच्चे है हमारे छोटे, देखो इधर रहते हैं ये बच्चे. और ये देखो सारा गंदगी कितनी है, कितने बार भी बोलो कुछ नहीं करते हो. सब छोटे बच्चे हैं इधर हमारे इधर, देखो इधर सारे कितनी भरी है, कैसे है देखो सब है कितना है, देख रहे हैं ना आप. तो फिर जाके बोले तो भी जल्दी निकालते नहीं इधर
अभी तक जो निवडणूक आई था उनको ये देनी नहीं, संधि देनी नहीं, यो सारा करने के वास्ते उनको संधि देनी नहीं.
करने के वास्ते.
अभी यो अभी कुछ भी नहीं, इतना घान है यहाँ तो क्या बोल बुल्ली का यो नहीं नहीं छाई पानी.
अभी ये निकाले सा है पानी तो हमारे को इधर नहीं है. जब मोटर लगाए जब भी पानी नहीं तो पानी आया और गया हमको मालूम भी, भी नहीं रहता.
इतना इनको इतना जो आने वाले से इनको नवीन पीढ़ी को इतना यो देनी नहीं संधि. डाम पर लाइट नहीं सरळ, क्या भी नहीं, नहीं
यो देखो तो डांपर का ये लाइट है, दिखता भी नहीं इधर.
कुछ भी नहीं है.
दरवर्षी घरफाळा भरताय,
होय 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 होय,
हाँ,
पाणीपट्टी भरताय,
सगळं भरताय.
तो पानी पट्टी नहीं भरे.
मग तुमच्याकडनं पैसे घेतले जातात,
होय, पैसे लेते तो आता इतना आया ही था वो भरनी का है हमना,
हाँ, तो क्या ऐसा पकड़ देते हैं पानी? अभी भरनी हो ना हमको अभी.
म्हणजे तुम्ही पैसे भरायचे मात्र सुविधा नाहीत.
भरनी नहीं अभी. होय होय, नहीं नहीं, कुछ नहीं सुविधा, कुछ नहीं हमारे
नहीं नहीं, पानी की सुविधा भी ऐसा कुछ नहीं है. देखो ये कितनी गंदगी हुई है इधर.
भीषण आहे, म्हणजे कसं तुम्ही दिवस काढताय मला समजत नाही.
हाँ,
हे ज्या पद्धतीने ही समस्या सांगतायत, म्हणजे लहान मुलं आहेत, एखादं लु- लहान मूल पडलं तर समजणार पण नाही, इतकं खोल गटर आहे आणि ते काढलेलं पण नाही आहे आणि पाण्याचा निचरा देखील झालेला नाही.
नहीं नहीं, कुछ नहीं बघा ते नहीं. और गटर बंद हो तुम्ही बनते.
इतकी भीषण स्थिती आहे. जाऊया पुढे आपण आणि काही नागरिकांशी संवाद साधू.
गटार बंद होतो नहीं.
दर्गा गल्लीच्या मेन सेंटरला आहे मी. अं, काही नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगाल तुम्ही, गल्लीच्या एंट्रीतनं आम्ही ज्यावेळी आलो त्यावेळी खणून ठेवलेलं आहे, पाण्याचं किंवा निचऱ्याचं काही दिसत नाही. कसं काय आहे सुविधांच्या संदर्भात, काय तुमचा अनुभव?
काही काही नाही आम्हाला क कुठलीही सुविधा इकडं नाही आहे. सगळी अडचण आहे. आमची गाडी येत नाही आत. सरळ पाणी नाही आहे. सगळं गल्लीचं म हे म गटारी बघितला, गटारीचा हाल आहे. सगळं म्हणजे काही हे नाही. आमची सुविधा आम्हाला व्यवस्थित व्हावी, मिळाला पाहिजे.
मिळाला पाहिजे. तुम्ही या संदर्भानं कधी नगरपंचायतमध्ये गेलेला का किंवा मागणी केलेली का?
किती वेळा जाऊन आलो, किती वेळा समजून आलो, काय नाही म्हणतात, करूया, सांगूया, एवढंच, बाकी काय नाही.
तुमचा काय अनुभव आहे पिण्याच्या पाण्याचा, काय आहे अनुभव?
चावीचं पाणी येत नाही तर पिण्याचं पाणी कुठं? आणि ग गाडी येतच नाही मेन आत. कचऱ्याची गाडी येत नाही, गटारी काढायला येत नाही, झाडाला येत नाही, काय नाही.
मग आता लहान मुलं आहे तुमची आणि हे गटरा जर काढला नसते मग हे मच्छर वगैरेचा त्रास तुम्हाला होत नाही?
होतंय की, आजारी पडतात की.
महिन्या महिन्याला आजारी पडतात मुलं, महिन्या महिन्याला आजारी पडतात.
पडत्यात.
सगळ्याच सुविधाच नाही, कसल्याही पद्धतीची सुविधा नाही,
आमची स्वतःची गाडी सुद्धा येऊ शकत नाही.
येऊ शकत नाही.
म्हणजे तुमची व्यक्तिगत गाडी इथे येऊ शकत नाही.
या येत नाही.
नाही नाही येऊ शकत नाही. सगळीकडनं अडचण आहे, गटारी नाही, काय नाही, मच्छर तर भयानक, झाड लोट काय नाही, सरळ कचऱ्याची गाडी येत नाही. स्वतःची गाडी मोटरसायकल आणायची म्हणजे अवघड आहे. तर आम्हाला सगळी सुविधा मिळावी अशी आमची अपेक्षा आहे.
ओके, आता निवडणूक तोंडावर आहे, मग यावर काय मार्ग तुम्ही काढणार आहात का किंवा काय या अनुषंगाने निर्णय घेतलाय का?
बघूया की आप- आपलं कोण काय सगळी सुविधा देईल त्याला आपण निवडून देऊ.
ओके, म्हणजे कोण कामं करतंय आणि कोण नाही याच्यावर तुमचं लक्ष आहे का?
हो, लक्ष आहे आमचं, लक्ष आहे. कोण कामं करते कोण नाही,
ओके, त्या अनुषंगाने तुम्ही निर्णय घेणार.
निर्णय घेणार.
म्हणजे ह्या सगळ्या समस्यांना तुम्हाला बाहेर पडायचं आहे, निमित्त फक्त निवडणूक.
हा, बाहेर पडायचं निवडणूक, फक्त निवडणूक.
मुख्य रस्त्याला आहे मी त्याच गल्लीला. काय सांगाल, तुमचा काय अनुभव आहे? सोयी सुविधा तुम्हाला मिळत आहेत आजऱ्यात?
नाही आहे, काहीच नाही मिळत. आता सगळं रस्ते बिस्ते हे करायला लागले. तर आम्ही अं, बायका माणसं दोघीच इथं तरी असतो ह्या ह्याच्यामध्ये एवढ्या मोमीमध्ये. आमचं सगळं हे करून का नाही आम्हाला का नाही सगळं सोयी पाहिजे. हे कचरा वगैरे सगळं ढास वगैरे, मुलं छोटी छोटी मुलं आहेत.
यो अचानक यो खड्डा खोदे यो,
ये अचानक यो ख- यो करने लगने को क्या करने का है हमें यो हम
किती दिवसांपासून हे त्रास आहे तुम्हाला?
पानी भी नहीं आता हमना वो तो चालू है कायम वो
ये त्रास आता कत्ते कत्ते बरस आहे तर चालू है. यो यो ढा- यो तो काढणीच नाही.
पानी भी नहीं हमना सीधा,
पाणी बी सीधा नाही, बारीक पाणी एकदम आता आहे. आमच्या घरात आता पुरुष माणसं नाही तर काय करणार आम्ही? आम्ही सण करायलाच पाहिजे. पुरुष माणसंच कोण नाही आहेत आमच्या घरात.
ओके,
गटर में यो गटर है कत्ते बरसा या काटने गटर काटने नहीं हो, ऐसी गटर भरे सो है, संडास का पानी छोड़ते सारे जने, संडास का पानी से ऐसी बास उड़ती है, कौन बोल रहे हम घर में आदमी
हे डाम वर्ग नाही, लाईट सुद्धा नाही बघा व्यवस्थित. हमारा संडास देखो, चलो संडास सुद्धा नहीं है हमना बैठने को.
बैठने को
हम ये बायका है, है तो
यो.
आपण पाहिलं असेल मूलभूत सोयी सुविधांसाठी सुद्धा त्यांना झगडावं लागतंय. दोन महिलाच आहेत, ते सांगतायत इथं पुरुष नाही आहे, लहान लहान मुलं आणि आम्हीच राहतोय. मात्र अं, पोलवरच्या लाईट असतील, पाणी असेल आणि महिला साप असेल, या संदर्भानं साध्या साध्या गोष्टींसाठी त्यांना अ, संघर्ष करावा लागतो.
लाईट लावली.
गेले अनेक वर्ष त्या यातूनच प्रवास करतायत. त्यामुळं या निवडणुकीला आम्हाला नवीन प- नवीन यंत्रणा राबवायच्या, नवीन प्रशासन आणायचं आणि त्या अनुषंगानं आम्ही विचार करून ठेवला आहे आणि त्या पद्धतीनंच आम्ही मतदान करणार असं त्या ठामपणे सांगतायत. थांबूया इथंच, नवीन अपडेटसह नवीन ठिकाणी भेटूया. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.